अवधूत चिंतन गुरुदेव दत्त. एकनाथी भागवताचा अभ्यास म्हणजे केवळ कथानके किंवा भक्ती मोक्षाचे विचार ऐकणे एवढेच पुरेसे नाही. त्यांच्या व्यक्तिमत्वामधून काय शिकावे तर नाथांचे वैवाहिक जीवन एक उत्तम साहचर्याचे उदाहरण होते. त्यांच्या पत्नी गिरिजाबाई आणि नाथ हे सर्वतोपरी उत्तम दाम्पत्याचे एक आदर्श उदाहरण होते. हा त्यांचा आदर्श आपण घ्यावा. तसेच एकनाथी भागवत हा प्राकृत भाषेतून होता, म्हणून परखडपणे माय मराठी भाषेची वकिली त्यांनी काशीच्या पंडितांसमोर केली. त्यावेळेस त्यांनी निक्षून त्या पंडितांना विचारले की संस्कृत वाणी देवे केली, मग प्राकृत काय चोरापासून आली? अशा प्रकारे जाब विचारून प्राकृत भाषेमधील एकनाथी भागवत या ग्रंथास त्या काशीच्या पंडितांना मान्यता द्यावीच लागली. एकनाथी भागवताची काशीमध्ये हत्तीवरून मिरवणूक काढण्यात आली. त्यांच्याकडून आपण स्पष्ट वक्तेपणाने बोलण्याचा निर्धार घ्यावा. नाथ दररोज स्नानासाठी गोदावरी तीरावर जात असत. त्याच रस्त्यावर एक यवन राहायचा. तो नाथ गोदावरीवरून आंघोळ करून आले की तो त्यांच्या अंगावर थुंकायचा. नाथ काहीही न बोलता परत जाऊन गोदावरीत शांतपणे स्नान करून येत असत. बरेच वेळा त्याने असा प्रकार केला, पण नाथांनी त्याला एका शब्दानेही हे कार्य तू का करतोस, तुझा उद्देश काय, असं त्याला विचारणा केली नाही. शेवटी तो यवन खजील झाला आणि त्याने नाथांची क्षमा मागितली. आणि विशेष म्हणजे आज देखील नाथषष्ठीला जेव्हा नाथांची पालखी त्या नगरामधून निघते त्यावेळेस आजही तो त्या यवनाचा पूर्वजांपासून चालत आलेला वाडा आहे, त्या वाड्यासमोर नाथांची पालखी थांबते आणि त्या ठिकाणी नाथांच्या पालखीची पूजा केली जाते. नाथांनी एक शब्दानेही त्याला जाब विचारला नाही. म्हणजेच काय, तर त्याच्यातील घाणेरड्या वृत्तीचे दर्शन त्याच्या वर्तनातून तो घडवत होता. शेवटी नाथांनी त्याचे वागणे त्याच्याच पदरात दिले. प्रत्यक्ष आपल्यालाही दैनंदिन जीवनात हा अनुभव येतोच की शाब्दिक प्रकारे असे बरेच यवन आपल्या आयुष्यात देखील असतात. आपल्या आयुष्यामध्ये वाणीची कटुता आणि वाक्फळे उधळणारे असे यवन पावलोपावली असतात. मग नाथांकडून आपण अशा वेळेस काय घ्यायचे तर शांती ब्रह्म. समज गैरसमज अपशब्द कोणीही उधळणारा दिसला तर चार हात लांबून जावे. काय असेल ते बाबा तू तुझ्या पदरात घे म्हणावं आणि नाथांचं शांत स्वरूप आत्मसात करावं. कारण ही आपली शांती ब्रह्माची उपासना आहे. जे जे पुराण आहेत, गीता, गाथा, ज्ञानेश्वरी, उपनिषदे, सगळ्यात एकच गोष्ट स्पष्टपणे सांगितलेली आहे की कर्माचा एक काडीचा देखील हिशेब कुणाचा चुकत नाही. परमेश्वराची यंत्रणा यासाठी सक्षम आहे. मग आपण नाथांसारखेच शांती ब्रह्मात लीन व्हावे, हाच खरा आदर्श होय.
असो, तर काल आपण पाहिले की भरतासारखा चक्रवर्ती सम्राट, ज्याच्या नावावरून आपल्या देशाचे नाव भारतवर्ष असे पडले, तर तो कशा प्रकारे ममतेच्या मोहात अडकून पुनर्जन्मामध्ये गेला. तर आज आपण ऋषभाचे जे उर्वरित नऊ पुत्र होते ते नऊ खंडांचे अधिपती होते. उर्वरित एक्क्याऐंशी कर्ममार्गाचे प्रवर्तक होते. इतर भाग्यभूषण व ब्रह्मज्ञानाचे अधिष्ठाते होते. ते सच्चिदानंदाच्याही स्वरूपाशी एकरूप होते. ऋषभाच्या त्या नऊ पुत्रांची नावे आज आपण पाहूया. कवी, हरी, अंतरिक्ष, प्रबुद्ध, पिप्पलायन, आविर्होत्र, दुर्मिल, चमस आणि करभाजन. केवळ त्यांच्या नामस्मरणाने देखील मोठमोठ्या पातकांच्या राशी जळून भस्मसात होतात. असे हे नऊ ऋषभ स्वेच्छेने कोठेही कधीही अवतीर्ण होत असत. भ्रमण करताना एकेकाळी ते असेच राजा जनक जेथे यज्ञ करत होता तेथे आले. राजा जनकाने त्यांचे आदरातिथ्य केले, त्यांचा सन्मान केला, त्यांची स्तुती केली आणि त्यावेळेस राजा जनकाने त्यांना प्रश्न विचारले. त्यामधील कोणते प्रश्न होते ते पाहू. भागवत धर्म कसा, भगवत भक्त कसे असतात, माया कशी नांदते, मायेतून तरून जाण्याचे उपाय कोणते, परब्रह्म कसे आहे, कर्म हे नाव कशाला लागते आणि अवतार चरित्रांची संख्या किती, अभक्तांना अधमगती का प्राप्त होते, कोणत्या युगात कोणता धर्म उत्तम याचे आपण आम्हास निरूपण करावे. अशा प्रकारचे नऊ प्रश्न राजा जनकाने या ऋषभपुत्रांना विचारले आणि यावर ऋषभपुत्रांनी काय उत्तर दिले, भागवत धर्माची कोणती माहिती राजा जनकास दिली, याचा सर्व स्पष्टीकरणासह वृत्तांत आपण.